फुलर लेंथ, नो बॉलचा इशारा आणि इथे बॉल जाईल तो मात्र वन बाउन्स चौकार. या चार धावांच्या मदतीने टोटल मात्र पुढे सरकली आहे. नो प्लस चार धावा अशा धावफलकावरती वाढल्या जातील. टोटल मात्र एकोणचाळीस या आकड्यावरती. षटकाचा विचार करायला गेलं,
एक बॉल बाकी आहे ना? शेवटचा बॉल.
एक बॉल शिल्लक आहे अजून आपण पाहतोय. अगदी फ्री हिटचा इशारा. चला फ्री हिटकडे जाऊया आपण. आर्यनची गोलंदाजी आणि या ठिकाणी आपण पाहतोय इथे डॉट आलाय. चाळीस धावा धावफलकावरती आहेत. शेवटचं षटक आपण पाहतोय कुणाल, ज्याच्या नेतृत्वात ही टीम मैदानात पाहायला मिळते, दिल दोस्ती इलेव्हन आणि त्याच्या विरोधात स्वर्गीय दिबा पाटील प्रतिष्ठान उमरोली टीम. कुणालचा पहिला बॉल अतुल लोंगलेच्या बॅटमधून निघालेला हा प्रहार आहे. अगदी सीमारेखा पार येतोय खणखणीत षटकार.
पहिल्याच बॉलवरती खणखणीत षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. षटकाराच्या मदतीने टोटल पुढे सरकले. सेहेचाळीस या आकड्यावरती या धावा जाऊन पोहोचल्यात. आजच्या दिवसातील एक हायेस्ट धावसंख्या पाहायला मिळते. थोड्याशा पहिल्या दोन गोलंदाजांचा विचार करायला गेलं तर फार मोठ्या चुका झाल्यात, जिथे मात्र त्यांनी गोलंदाजी अचूक केली, विकेट सुद्धा प्राप्त केल्या, परंतु अतिरिक्त धावा त्यांच्या माध्यमातून आल्या. अगदी स्ट्रेट ड्राईव्ह केला पंचांच्या डोक्यावर.
काय बंदच करायचं होतं का आम्हाला? नाही नाही, माईक होता. हे बघ, इथं लागला बॉल.
लागला इथं लागून गेला. इथे चौकार आलाय. चौकाराच्या मदतीने टोटल पुढे सरकली आहे. अर्धशतकी खेळी उमरोली टीमच्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते. सिंगल थोडंसं फंबल पाहत होतं, परंतु त्याच्यानंतर डबल रोटेट केली गेली. अगदी आपण पाहायला गेलं ना तर शेवटच्या क्षणाला या धावा वाढल्या गेल्यात. पहिल्या षटकाचा विचार करायला गेलं तर अवघ्या तेरा धावा होत्या. तदनंतर आलेला जितेश ज्याने सहा धावा फक्त खर्च केल्या होत्या. आणि तदनंतर आपण पाहायला गेलं तर आर्यन ज्याने गोलंदाजी करत असताना सपकून मार खाल्ला, परंतु त्याच्यानंतर आता कुणाल सुद्धा या धावा रोखू शकत नाहीयेत. पहिल्या दोन बॉलवरती मोठे दोन फटके यावेळी पाहायला मिळत आहेत. आणि या ठिकाणी
चेक होईल का रे?
अगदी थर्ड अंपायर रेफर केलं गेलंय. पाहूया काय घडतंय मैदानात. अगदी त्याच्यानंतर मात्र जर विचार करायला गेलं तर केटीसी लाईव्हची टीम बॅटर इथे बाद होईल. कुणालने आणखी एक झटका रनआउटच्या स्वरूपात का होईना परंतु या ठिकाणी दिलाय. यश ज्याने आतापर्यंत या डावाला सावरून ठेवलं होतं, ज्याच्या बॅटमधून आपण पाहिलं होतं दोन मोठे षटकार आणि त्याच्यानंतर दोन चौकार आपण पाहत होतो. टोटल विचार करायला गेलं तर आतापर्यंत यशच्या पारीचा अंत आपण पाहतोय. दहा बॉल चोवीसची एक रणझुंजार केली त्याच्या माध्यमातून साकारली गेली. चांगला फटका यावेळी अतुल लोंगलेच्या बॅटमधून पाहायला मिळतोय. जितेश बॉल खाली येईल तोपर्यंत एक धाव कंप्लीट झाली, दुसरीसाठी प्रयत्न आणि इथे मात्र डायरेक्ट हिट नव्याने दाखल झाले होते मैदानात, परंतु त्याही फलंदाजाला मात्र रनआउटच्या स्वरूपात परतावं लागलंय.
किती बॉल बाकी?
Last ball of this inning. Total मात्र जाऊन पोहोचलेली आहे
बावन्न
चोपन्न या आकड्यावरती.
असू दे रे.
हे क्रिकेटमध्ये फार महत्वाचं आहे. अगदी हा खेळाडू जर तुम्ही पाहायला गेलं तर टॉस उडवण्यासाठी आला होता, टॉस जिंकला सुद्धा त्याने. लाईफमधला पहिला टॉस असू शकतो त्याचा क्रिकेटच्या मैदानावरती. इथे वाईड आलाय. शेवटचा बॉल शिल्लक असताना या ठिकाणी वाईड फेकला जातोय. इथे येतोय कणकणीत षटकार. या षटकाराच्या मदतीने आता मात्र टोटल जाऊन पोहोचले
किती आलं? चोपन्न होते, चोपन्न नंतर सहा साठ एकसष्ट.
एकसष्ट धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. बासष्ट धावसंख्येची गरज आहे ती मात्र दिल दोस्ती इलेव्हन.